सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडलेल्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीनंतर शिरपूर शहरातील सर्व सीलबंद ईव्हीएम machine Mukeshbhai Patel town hall, Karwand Naka, Shahada road येथे सुरक्षित ठेवण्यात आले. आगामी एकवीस डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी प्रक्रिया सुरळीत व पारदर्शक पार पडावी या उद्देशाने प्रशासनाने संपूर्ण परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था लागू केली आहे. मुकेशभाई पटेल टाऊन हॉल इमारतीत ईव्हीएम मशीन ठेवलेल्या ठिकाणी एकूण सोळा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून त्याद्वारे चोवीस तास सातत्याने नजर ठेवली जात आहे. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे निरीक्षण करण्यासाठी कंट्रोल रूममध्ये एक स्वतंत्र एलईडी tv बसवण्यात आलाय. तसेच पारदर्शकतेच्या दृष्टीने तळमजल्यावरील कार्यालयाबाहेर उमेदवार आणि उमेदवारांचे प्रतिनिधी यांना पाहणी करता यावी यासाठी आणखी एक एलईडी स्क्रीन उपलब्ध करून दिली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने विशेष पथके या ठिकाणी चोवीस तास तैनात केले असून कोणत्याही अनधिकृत प्रवे- प्रवेशावर तात्काळ कारवाईची तयारी क- ठेवण्यात आली आहे. याशिवाय इतर विभागातील जबाबदार अधिकाऱ्यांचीही आठ आठ तासांच्या तीन शिफ्ट चोवीस तासांसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. यामुळे संपूर्ण परिसरात सतत अधिकृत उपस्थिती राहून निरीक्षण अधिक अधिक प्रभावीपणे पार पडत आहे. सीलबंद ईव्हीएम कोणत्याही व्यत्ययाशिवाय सुरक्षित राहाव्यात आणि मतमोजणीच्या दिवशी कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाने घेतलेल्या उपाययोजनांमुळे उमेदवार, राजकीय पक्ष आणि मतदारांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि निस्पृह ठेवण्यासाठी शिरपूर प्रशासन सतर्क आणि कटाक्षाने कार्यरत असल्याचंही यावेळी स्पष्ट होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
शिरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी जे आपल्या पंच्याहत्तर मतदान केंद्र होते त्या ठिकाणी दोन तारखेला मतदान झाल्यानंतर नगर परिषद मालकीचे स्वर्गीय मुकेशभाई पटेल टाऊन हॉल येथे मतपेट्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्या स्ट्रॉंग रूममध्ये प्रत्येक आठ तासासाठी एका अधिकाऱ्याची, वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांची तिथं नेमणूक करण्यात आली निगराणीसाठी. त्याचबरोबर स्थानिक पोलीस प्रशासनामार्फत तिथं ड्युटी चार्ज लावून बारा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसं एक एस आर पी एफची एक तुकडी तिथं आलेली आहे. अशा प्रकारे कडेकोट बंदोबस्त तिथं लावण्यात आलेला आहे. तसेच उमेदवारांना जे काही शंका असतील त्या ऑलरेडी आम्ही स्ट्रॉंग रूमचे ज्या सिलिंग करताना त्यांना सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्यासोबतच जर उमेदवार स्ट्रॉंग रूमला व्हिजिट करू इच्छिता त्यांच्यासाठी भेट रजिस्टर ठेवलेलं असून संपूर्ण याच्यामध्ये ज्या ठिकाणी मतपेट्या ठेवलेल्या आहेत तिथला पूर्ण परिसर व खालील पूर्ण पॅसेज वगैरे हा सी सी टी व्हीमध्ये आम्ही रेकॉर्ड करीत आहोत. त्यासाठी एकूण सोळा कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. ज्या स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या ठेवलेल्या आहेत त्या आतले कॅमेरेसुद्धा बाहेर एल ई डी स्क्रीनवरती आपण उमेदवारांना दाखवू शकतो. अशा प्रकारे मतपेट्या ठेवलेले रूम, बाहेरचा पॅसेज, जिना वगैरे सर्व कॉरिडॉर आम्ही कव्हर केलेला आहे. त्या ठिकाणी संपूर्ण रेकॉर्डिंग दोन तारखेपासून आम्ही सुरू ठेवलेली आहे. तसेच कंट्रोल रूमसाठी एक आम्ही वेगळा एल ई डी स्क्रीन तिथे ठेवलेला आहे आणि उमेदवार जे बाहेरून येतील रात्री किंवा सकाळी जेव्हा त्यांना बघायची इच्छा असेल त्यासाठी आम्ही खाली पॅसेजमध्ये एक मोठा त्रेचाळीस इंची टी व्हीचा स्क्रीन तिथं लावलेला आहे. त्यामध्ये उमेदवार प्रत्यक्ष येऊन रेकॉर्ड बघू शकतात व त्या त्या पलीकडे काही त्यांच्या शंका असतील त्यांना आम्ही संपर्कासाठी आमचा नंबर दिलेला आहे किंवा ते नगर परिषद कार्यालयात किंवा संपर्क मलाही करू शकतात व त्यांच्या आतापर्यंत जेवढ्या काही शंका असतील त्याचं आम्ही समाधान केलेलं आहे. त्याबद्दल आता आतापर्यंत तरी कोणाची तक्रार नाही किंवा याबद्दल काही जे काही त्यांचं समाधान झालेलं आहे.